मित्र हो, लोक म्हणते की मेलेल्या माणसाचे कपडे घालू नये. Bye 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 <laughs> bye पिल्लू, बाय. चला आम्ही, हा, बाय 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 बाय. मेलेल्या माणसाचे कपडे घालू नये म्हणे ते. जय भीम, जय भीम. म्हणे की माणसं, मेलेले माणसं म्हणे, ते कधी त्याचे कपडे घातले तर आपल्याला चिटकते म्हणे, आपल्याला लागते म्हणे. आता मला सांगा मित्र, इथं इतके छान छान फ्रॉक फेकले बरं का आणून. जय भीम, जय भीम. आता हा, आता मला सांगा मित्र हो, आता हे इथं आहे ना, आता तुम्हाला दाखवतो बा आता बॅक कॅमेरानं. इकडून तर दिसणार नाही ते, असं दाखवतो बा तुम्हाला. दिसतं काय वीर? इतकं छान छान आहे ना फ्रॉक फेकले. बाय, जय भीम, जय भीम. दिसते का? आणि याच्यामध्ये ना आता काही गरीब, म्हणजे असे घरची परिस्थिती गरीब असणारे लोक आले होते, त्याने याच्यातून असे गठुडं खोलून इतके छान छान कपडे याच्यातून काढले त्यांच्या लेकरासाठी बरं का. तर मला सांगा मित्र हो, आता हे कपडे ते घेऊन जातील, आता त्यांना ते काय भूतप्रेत लागन का त्याला? लोक म्हणते ना मेलेले लोकांचे कपडे फेकलेले आणि आता आपण ग- ते घालवतो, ते कदाचित आपल्याला भूत लागू शकतंय. आता मला सांगा, तुम्हाला अगर भूतप्रेत लागत असलं का त्या लोकांनी ते कपडे नेले असते का? बरं ठीक आहे. आणि भूतप्रेत हे मोठ्या लोकांनाच का लागत आहे, गरीब लोकांना का नाही लागत? हा, आता आपण इकडे आता गरीब लोक इथून इतके कपडे घेऊन जातात. ही भिंतच आहे त्याच्यासाठी, गरीबासाठी बरं का. इरे हुक लटकलेले गरजवंतांसाठी, गरज भागवण्याचे काम करते ही भिंत हा. इथं बरेचसे लोक आहे ना, घरी असे जुने पुराणे कपडे असलेले आणून टाकतात. अब आता बी आता काही लोकांना वरनं लटकवतात, खाली आणून टाकले बरं का. दिसत असेल तुम्हाला. तर तुम्हाला सांगतो मी, कित्येक लोक कपडे घेऊन जाते, मग त्याला भूतकावून नाही लागत. मग हेच म्हणणं आहे. मग ही अंधश्रद्धा काय कामाची, ही घाणेरडी अंधश्रद्धा की मेल्याच्या नंतर म्हणे की भूत लागत म्हणे त्यांचे, त्या लोकांचे कपडे घातल्याच्या नंतर, मेलेल्या माणसाचे. आता ही अंधश्रद्धा ही काही पाळू नका मित्र हो, ही सगळे फक्त अंधश्रद्धा आहे, बाकी काहीच नाही. आणि चांगले कपडे घरात असन, एखादी व्यक्ती घरात वारला असन, तर इकडे तिकडे फेकण्यापेक्षा एखाद्या गरीबाला द्या, जेणेकरून ते कामात येतील. आता इथं तर लोकांना आणून फेकले, पण आता ही भिंत येत म्हणून हिचं कार्य ही भिंत करू राहिली, कारण लोकांना माहिती इथं चांगले चांगले कपडे येते तर लोक घेऊन जाते. पण तुमच्या घरी असं कधी येत आहे ना, तर फेकून नका देऊ. एखादा व्यक्ती वारला कधी असन तर त्याचे कपडे आपण कधी नदी नाल्यात कुठे बी फेकून देतो, फेकून नका देऊ. एखाद्या गरीब दुबळ्याला द्या, भांडे काम करणारे व्यक्ती असते त्यांना द्या. घरात अं, कुठं, अरे यार, हे काय झालं आता?